Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंदा तालुक्यातील ढोकराई फाटा इथे प्रगती मंगल कार्यालयामध्ये नागवडे कारखाना कामगार युनियन पतसंस्था आणि राजेंद्र नागवडे मित्रमंडळाच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी राजेंद्र नागवडे, जिल्हा महिला अध्यक्षपदी अनुराधा नागवडे, नगर दक्षिण जिल्हा अध्यक्षपदी बाळासाहेब नाहटा, तर राज्य पणन महामंडळ अध्यक्षपदी दत्तात्रय पानसरे यांची निवड झाली. याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आलाय. तालुक्यातील नव्यानं MPSC परीक्षा अंतर्गत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा, वकील संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा देखील सत्कार याप्रसंगी करण्यात आलाय. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या देखील त्यांना नियुक्तीपत्र देऊन करण्यात आल्यात.
आज श्रीगोंद्यामध्ये ढोकराई फाट्यावरती नागवडे कारखान्याच्या कामगार युनियन पतसंस्था यांच्या वतीने आमचा सगळ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये आदरणीय राजेंद्रजी नागवडे यांची उपाध्यक्षपदी महाराष्ट्र राज्याची निवड झाली म्हणून, आदरणीय दत्ताजी पानसरे यांची पणन संस्थेच्या अध्यक्षपदी महाराष्ट्र राज्याची निवड झाली म्हणून आणि आदरणीय नाटासाहेब यांची अध्यक्ष झाल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्ह्याचे अध्यक्ष झाल्यामुळे अशा आमच्या माझा स्वतःचा अध्यक्ष झाल्यामुळे असा सत्कार आयोजित केला होता. या सत्कारामध्ये आपल्या तालुक्यातील नवीन जे काही मुलं IAS, IPS वगैरे झाले, MPSC through त्यांचं सिलेक्शन झालं, अशांचा सत्कार करण्यात आला. वकील संघटनेचे जे नवीन काय पदाधिकारी दिले त्यांचा सत्कार करण्यात आला आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या आज नियुक्त्या केल्या. त्यामध्ये महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष त्यांच्या कमिट्या, युवक काँग्रेस त्यांच्या कमिट्या, फादर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्या कमिट्या, अशा सगळ्या माणसांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. मुलं, युवती राष्ट्रवादी काँग्रेस अशा आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या. त्यामध्ये आमच्या महिलांची संख्या तर 90 वगैरे आहे कार्यकारिणीची. जम्बो कार्यकारिणी आम्ही केलेली आहे, ती जिल्ह्याची आणि तालुक्याची मिळून आमची जम्बो कार्यकारिणी झाली. युवक कार्यकारिणीमध्ये जवळजवळ 60 पदं आपण युवकांना दिलेली आहेत. फादरमध्ये पण नाटासाहेबांच्या वतीने, आमच्या साहेब दादांच्या वतीने बऱ्याच मुलांच्या माणसांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. अल्पसंख्याक सेल असेल, OBC sale असेल, मागासवर्गीय सेल असेल, आमची ज्येष्ठ नागरिक संघटना असेल, अशा परत मेजर संघटना असेल, अशा सगळ्या संघटनेची पदं आणि नियुक्त्या आज या अनुषंगाने आम्ही केली आणि आपण सगळे आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो, त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
श्रीगोंदा तालुक्याच्या तमाम शेतकरी बंधू भगिनींच्या वतीनं आज महाराष्ट्र राज्य पणन महासंघाचे अध्यक्ष म्हणून माननीय या राज्याचे, या देशाचे राष्ट्रीय नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नामदार अजितदादा पवार साहेबांनी माझी निवड केली आणि त्या निमित्तानं या ठिकाणी श्रीगोंदा नगरीमध्ये सत्कार झाला. त्या सत्कार होत असताना नागवडे परिवार, बाळासाहेब नाटा परिवार आणि सर्व श्रीगोंदा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आणि आज खऱ्या अर्थानं ही संस्था महाराष्ट्र राज्य पणन महामंडळ या संस्थेची स्थापना झाल्यापासून आज तागायत या ठिकाणी सर्व मंत्री, माजी मंत्री, आमदार अशाच नेत्यांना, वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांना या ठिकाणी संधी मिळाली होती. परंतु खऱ्या अर्थानं या राज्याचा हिरा आणि या राज्याचा नेता अजितदादा पवार यांनी खऱ्या अर्थानं मला एका शेतकऱ्याच्या मुलाला या ठिकाणी राज्य लेवलला अध्यक्षपदी निवड केली आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं काम करण्यासाठी सूचना दिल्यात, शुभेच्छा दिल्यात.
गणेश भास्करराव भेगडे यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यांचं पत्र त्यांनी स्वीकारावं.
म्हणून खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि नामदार अजितदादा पवार साहेबांचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि हाये तोपर्यंत नामदार अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.